गंगाखेड शहरातील नगरपरिषदेच्या मतदान याद्यांमध्ये मयत लोकांसह एका प्रभागातील दुसऱ्या प्रभागात डबल नाव असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून या प्रकारामुळे मतदारांमध्ये देखील संभ्रमाचे वातावरण तयार झाले आहे. संबंधित विभागाच्या एकूणच कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे. मतदार यादी तपासणी दरम्यान अनेकांना आपल्या मयत नातेवाईकांची नाव देखील आढळून आली आहे. तर एका प्रभागात नाव असताना दुसऱ्या प्रभागात देखील नाव आढळून आले आहे आणि त्यामुळे आपण मतदान कुठे करायचे हा संभ्रम निर्माण झाला आहे.
मी गंगाखेड शहरातील एक मतदार मतदार असून गंगाखेड शहरात आज निवडणुकीची सगळी रम रुंद रुंदधुमाळी जोरात चालू आहे. पण आपल्या गंगाखेड शहरातील निवडणूक अधिकारी व मुख्य अधिकारी व हे सर्व प्रशासन या निवडणुकीसाठी शासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावर पैसा उपलब्ध झालेला आहे. पण म्हणावा तसा त्या त्याच्या प्रमाणात कोणची व्यवस्था केलेली दिसून येत नाही. आजही मतदार याद्यामध्ये मोठा घोळ दिसून येत आहे. कारण मृत्यू व्यक्तीचे तर नाव वगळण्यात आले आलेले तर नाहीच, पण जास्तीत जास्त काही लोकांचे डबल नाव आहेत. पण या निवडणूक अधिकारी व प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये की कुणाचंही बोगस मतदान होऊ नये याची जास्तीत जास्त खबरदारी घ्यावी. नाहीतर मृत व्यक्तीचे व डबल नाव डबल नाव ज्याचे आहे त्यांचे डबल मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मुख्य अधिकारी, निवडणूक अधिकारी व त्यांचे सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना सामान्य जनतेकडून विनंती करण्यात येत आहे की बोगस मतदान होऊ नये याची आपली ही सर्वस्वी जबाबदारी आहे.
गंगाखेड शहरातून सुजाण मतदार बोलतो. उद्याच्या नगरपालिकेमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये बोगस मतदान होण्याची जास्त शक्यता आहे, कारण की प्रशासनानं दोन हजार अकराच्या नंतर गांभीर्याने घेऊन याद्या बनवलेल्या नाहीत. त्याच्यामध्ये मयतांचे अनेक डबल नाव आलेले आहेत, अनेकांचे डबल मयत नाव आलेले आहेत आणि ह्या त्याच्यामध्ये बोगस मतदान होण्याची दाट शक्यता असल्यामुळं प्रशासनानं व निवडणूक आयोगानं याचं जास्तीत जास्त बोगस मतदान होऊ नये याच्या उपयोग काहीतरी योजना आखावी अशी आमची विनंती.
नमस्कार, मी एक सुजाण मतदारसंघ म्हणजे मतदार गंगाखेड शहरातील रहिवासी. मित्रांनो, तर दोन हजार अकरापासून ज्या मतदार यादीमध्ये जे मृत्यू पावलेले आहेत त्यांचे नाव वगळण्यात आलेले नाहीत. हे बोगस मतदान जास्त होण्याची श- दाट शक्यता आहे. तर इथून पुढं हे बोगस मतदान होऊ नये म्हणून काहीतरी आळा बसला पाहिजे. निवडणूक आयोगाने हे नावं जे मृत्यू जे झालेले आहेत त्यांचे नाव वगळण्यात यावेत आणि ज्यांची वार्डामध्ये डबल डबल नाव आलेली आहेत. आता माझं मी स्वतः सांगतो की माझं वार्ड क्रमांक एकमध्ये पण नाव आलेले तर त्यानंतर पाचमध्ये पण आलेली आहेत. तर आता मलाच समजत नाही की मतदान करायचं कुठल्या भागामध्ये. तर प्रशासनाला एवढीच विनंती राहील की बाबा कुठेही एकाच भागामध्ये नाव आलं पाहिजे किंवा ग्रामीण असेल की शहरी असेल. आता काही माझ्या पण आडनावाप्रमाणे माझ्या चुलत भावाचे पण माझ्या काही गावाकडे नावं त्यांचे पण इथं नाव नाव आले त्यांचे ते बोगस नावं सध्या डिलीट केली पाहिजेत व बोगस मतदान रोखण्यात आलं पाहिजे.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.